तेवढ्या भयानक परिस्थितीमध्ये ते महापौर असताना पुण्याचं नियोजन खूप छान पद्धतीनं होतं.
पुण्याचा खासदार म्हणजे आम्हाला धंगेकर साहेब चांगला वाटतो.
मोहोळ, आपलं मोहोळ साहेब आहेत ना, त्यांचं जरा ते पहिले महापौर होते, हां, त्यांचं काम बी चांगलं आहे, ते चांगले माणसं आहेत तसे.
नाही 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 नाही, मोदीच होणार. मोदींशिवाय दुसरं कोण होणार नाही. तेवढं कॅपेबल पण नाही आहे कोण.
आज पेट्रोल डिझेल हे जे म्हणतात त्याला पर्याय नाही आहे काय. ते का स्वतःहून वाढत नाही का, ते आलेले पैसे का स्वतः खिशात टाकत नाही, ते ते तुमच्यासाठीच वापरतात ना.
तसं मोहोळचं काम चांगलेच आहे, कारण आम्ही विकासाचे कामं देशात झालेले आहेत, देशात म्हणण्याच्या महाराष्ट्रात बी झालेले आहेत, त्यामुळं त्यांना उमेदवारी मिळावी अशी आमची इच्छा आहे.
मोहोळ विजयी होतील असं वाटतं का पुन्हा?
100% होणार.
का?
कारण त्यांची कामही झालेली आहेत ना, तशी कामही झाले, सेरममध्ये इंजेक्शन्स वगैरे, कोविडमध्ये त्यांची कामं चांगली झालेली आहेत.
बरं, देशात काय चित्र राहील, काय वाटतं?
जे तर देशात तर सर्वांचं म्हणणं एकच आहे की एकच म्हणजे भारतीय जनता पार्टी.
हो का हो, विकास कामं झाले का सगळीकडे, काय वाटतं?
झाले ना विकास कामं, आम्ही रोज टीव्हीवर बघतोय की आणि ऐकतोय की आमच्या इथेही झाली.
पुण्याचा खासदार म्हणजे आम्हाला धंगेकर साहेब चांगला वाटतो. घराघरात जाऊन चौकशी करून ते सगळं मिटवतील असं आम्हाला तरी वाटतंय.
मोहोळांनी महापौर असताना कामं केली बुवा असं सांगतात.
हो, केली ना कामं त्यांनी, पण आम्हाला त्यांच्या कामाविषयी काय बोलायचंच नाहीये ना. त्यांनी कामं केली नाहीत किंवा चांगली केली नाहीत असंही बोलायचं नाही. कामं केली, चांगली केली, पण कसं आहे माहितीये का, आम्हाला हे सरकारच नकोय, भाजप सरकार नको. आम्ही या सरकारवर नाराज आहे, कारण कुठं हलायलाच जागा नाही. तुम्ही संप करायला गेले तरी तुम्हाला अटक करतात, म्हणल्याच्या नंतर तुम्ही संपही करू शकत नाही. संप हा करायचाच असतो, तो जनतेचा अधिकार आहे, त्याशिवाय तुमच्या मागण्याही मान्य होत नाही. तेव्हा आणि हे लोक म्हणजे काय, संप करू देत नाही तुम्हाला, डायरेक्ट पिंजरे बोलवून आतमध्येच टाकून देतात. उपयोग काय? तुम्ही करायचं काय? तुम्ही द्याल तेच खायचं का? आता देताय तुम्ही, हे तुमच्या निवडणुका आल्यात म्हणून, नंतर तुम्ही निवडून आल्यावर काय देणार आहे? तुम्ही काय करू बी शकणार नाही ना.
मग तुमच्या या वार्डामध्ये काही कामं झाली की नाही मागच्या काही 5 वर्षामध्ये?
आता मागच्या 5 वर्षामध्ये आमच्या वार्डात अशी काहीच कामं झाली नाहीत. आता एक रस्ता बनवलाय त्यांनी, ते कोण संजय जाधव कोणतरी आले होते, त्यांनी आपला रस्ता केलाय, तो तेवढाच राहिला होता, बाकी काहीच नाहीये.
काही
आता आमच्या मागण्या अशा आहेत की ह्या कॉलनीमध्ये आज जवळजवळ त्याला 55 वर्ष होऊन गेले या कॉलनीला. ह्या कॉलनीमध्ये ना जवळजवळ इथं कॅमेरे बसले पाहिजेत सगळीकडे, अख्ख्या गल्ली गल्लीत कॅमेरे बसले पाहिजे, इथं मैदानात कॅमेरे बसले पाहिजे. पण बाहेरून बी पोरं येतात, कुठे सगळे पोरं काय रात्रभर इथं बसून नसतात, बाहेरून येणारी पोरं इथं हे मोकळं आहे, इथं काय करून जातील काय नाही आपल्याला काय कळणार आहे, म्हणून ते कॅमेरे पाहिजे.
नाही,
आता त्यांनी आपले त्यांच्या गाड्या लागतात म्हणून तिथे कॅमेरे लावलेले समोरच्या बिल्डिंगमध्ये, त्या कॅमेऱ्याच्या आधारावर तर इथं गाड्या लागतात, इथे कळतंय तरी, म्हणजे बिंदास लागतात म्हणजे.
काही एवढ्या 5 वर्षामध्ये काही नगरसेवक, आमदार काही फिरकलेत का आपल्या
नाही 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 नाही, कुणीच नाही, काहीच नाही. आता निवडणुका आता तोंडावर आल्यात ना, आता बघा प्रत्येकाच्या दारात हात जोडत येतील. अहो लांब कशाला, आता कोरोना काळामध्ये आता मी कुणाच्या कुणा म्हणजे नाव घेत नाही, पण त्यांनी त्यांच्या एरियातल्या रिक्षा, आता आम्ही रिक्षावाले होते, एक दोन आम्ही भरपूर रिक्षावाले होते, त्यांनी जे किट वाटले रिक्षावाल्यांना, काही कुपन दिले की तुम्हाला इतक्या इतक्या याच्यात तुम्हाला गॅस फ्रीमध्ये मिळेल, तो फक्त त्यांच्या एरियातच त्यांनी ते दिलं.
टीका करत नाही.
इकडं का फिरकले नाही? ह्या वार्डातूनच आले ना तुम्ही, हा भाग तुमचा आहे ना, तुम्ही यायला पाहिजे होतं ना, तुम्ही आलेच नाही.
त्यांच्या महापौर काळाच्या कारकिर्दीमध्ये कोरोना काळामध्ये खूप छान काम झालं पुण्यामध्ये. मला वाटतं पुणे शहरामध्ये सर्वात जास्त पेशंट देशामध्ये असताना ते पुण्याच्या महापौरपदी होते. म्हणजे माझं एक वाक्य लक्षात घ्या, देशामध्ये सर्वात जास्त पेशंट पुणे शहरामध्ये होते. न्यूजमध्ये वगैरे सर्वात जास्त स्ट्राईक पुणे व्हायचं. कारणं वेगळी असू शकतील, कारण लॅबच पुण्यात असल्यामुळे असेल कदाचित, पण तेवढ्या भयानक परिस्थितीमध्ये ते महापौर असताना पुण्याचं नियोजन खूप छान पद्धतीनं होतं, हे मी 100% सांगू शकतो. त्याच्याबद्दल मला कुठलीच शंका नाही. नाही, वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप छान काम झालं आहे. कोविड आल्यामुळं ते अजूनही हायलाईट झालं आणि त्याच्यानंतर आता नवीन नवीन हॉस्पिटल सुरू होत आहेत. कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठे बदल झालेत. वैद्यकीय क्षेत्रामध्ये डेफिनेटली बदल झालेत.
पण जास्त तर म्हणजे मुरली अण्णा मोहोळ यांनाच ओळखतो मी, म्हणजे BJPमध्ये असल्यामुळं, आणि त्यांचे कामं पण खूप सारे आहेत.
का?
म्हणजे पुणे शहरामध्ये त्यांनी माझ्या माहितीनुसार जसं कोरोना काळामध्ये पुणे शहरात जेवढी धावपळ केली होती त्यांनी, तर ते एकमेवच असे नेते होते की जास्त दिसत होते.
बर.
आणि आम्ही म्हणजे कुस्तीच्या ह्याच्यात पण बघितलं होतं मी, त्यांनी कुस्त्या वगैरे भरवल्या होत्या, त्यावेळेस पण लोकांमध्ये खूप ते संपर्कात आले होते. आणि मेट्रोची पण कामं म्हणजे त्यांच्यामार्फतच अशी झालेली आहेत की पुणे विभागात मोदींकडून कामं त्यांनी करून घेतलेली आहेत जास्त करून. तर एवढं मला माहिती आहे त्यांच्याबद्दल. ते म्हणजे आत्ता सध्याला तर पुण्यामध्ये तर अण्णा मोहोळच म्हणजे दिसतात ते. दुसरे जे काय आहे ते पण मोठे आहेत दुसरे नेते, पण त्यांची तेवढी कामं नाही आहेत. म्हणजे जेवढी अण्णांची कामं आहेत तेवढी त्यांची नाही आहेत.
बर.
शहरातलं एकंदरीत वातावरण काय असेल?
नाही म्हणजे BJPचंच आहे, कारण की ज्या पद्धतीने BJPची कामं होतात तर दुसरे कुठले होत नाही. म्हणजे राष्ट्रवादीची सत्ता असताना किंवा शिवसेनेची सत्ता असताना तेवढे नाही झालेले आहेत, पण आत्ता भरपूर कामं आहेत आणि ग्राउंड लेवलने कामं होतात, की असं नाही की फक्त वरच्या ठिकाणीच कामं होणार असं नाही, सगळी काही कामं होऊन जातात.
बर. केंद्रामध्ये काय होईल असं वाटतं तुम्हाला? मोदी पुन्हा पंतप्रधान होतील का काँग्रेस त्यांना पराभव करेल?
हो हो, नक्की नक्की. नाही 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 नाही, मोदीच होणार, मोदींशिवाय दुसरं कोण होणार नाही. तेवढं कॅपेबल पण नाही आहे कोण, म्हणजे काँग्रेसमध्ये पण नाही आहे. म्हणजे BJPमध्ये असं आहे की जे काही नेते आहेत मोठे त्यांच्या एवढी म्हणजे बुद्धिमत्ता काँग्रेसच्या नेत्यांमध्ये पण नाही आहे.
बर.
कामं जर पाहता त्यांची विचारसरणी थोडी वेगळी आहे आणि चांगल्या गोष्टी करतात, म्हणजे असं काय हे नाही.
आता बराचसा आरोप होतो की महागाई वाढलेली आहे, गॅसचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, ह्याच्यामुळे काय फरक पडेल असं वाटतं?
नाही, तसं नाही फरक, नॉर्मल थोडासा पडतो, पण एवढा काय असं जाणवत नाही तो फरक. म्हणजे आपल्या कामावर डिपेंड आहे की आपण काम कसं करतो आणि किती मेहनत करून पैसे कमवतो. बाकी असं काही महागाई वाढली म्हणून असं काही नाही, पगार पण तसा वाढलेला आहे आणि इन्कम सोर्स आहे. म्हणजे लोकांना जर नसतं तर खूप अजून म्हणजे पाकिस्तानवानी झालं असतं ना, असं आहे. तेवढं नाही काय. म्हणजे आपल्या इथं लोक सर्वाईव्ह करतात, म्हणजे रोज कामाला जातात ते, म्हणजे मॉल चालू आहेत, तुम्ही बघा थिएटर चालू आहेत, सगळीकडे म्हणजे आहे ना बिझनेस आहे, म्हणजे लोकांना पैसे येतात ते, नाही असं नाही.
म्हणजे ह्या गोष्टींचा एवढा फरक पडणार?
एवढा फरक नाही पडत, नॉर्मल थोडासा पडू शकतो एखाद्याला काही कारणास्तव, पण बाकी तर असं नाही काय, मला तर नाही वाटत असं.
इतर देशामध्ये तर असं आहे की लोकांना तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. कारण ह्या भाजपनी तर फार एकदम हे करून टाकलं, म्हणून त्याला आता 10 वर्ष झालं त्याला वैतागून गेले लोक. इतकी महागाई म्हणल्याच्या नंतर काय व्हायचं हो?
मोहोळ, आपलं मोहोळ साहेब आहेत ना, त्यांचं जरा ते पहिले महापौर होते, हां, त्यांचं काम चांगलं आहे, ते चांगले माणसं आहेत तसे. त्यांचं असं हे निवडून यायचा अंदाज दिसतो असं आपला.
धंगेकरांबद्दल काय वाटतं? त्यांनी मध्ये चांगली पोटनिवडणुकीत फाईट दिली होती.
हां, दिले. काय असं सांगू शकत नाही त्यांचं काय.
BJP शिवाय पर्याय नाही आहे.
का हो?
कारण त्यांचं जे काम चालू आहे ते योग्य आहे काही दृष्टीने. काही लोक त्यांना चुकीचं ठरवतात, पण ते चुकीच्या धोरणाच्या पाठीमागे त्यांचं पॉझिटिव्ह थिंकिंग आहे ना. जे आपण विचार करतो की नाही हे चुकीचं करतात चुकीचं, पण त्या लोकांनी त्याचा अजून विचार नाही केलेला की ते चुकीचे का वागत नाही का चुकीचे का वागतात. या गोष्टीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे ना. आता काही गोष्टी महागाई म्हणजे ते एकटेच पुरतं करत नाही ना, ते काही गोष्टीला पण त्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे ना काही गोष्टीला. आज पेट्रोल डिझेल हे जे म्हणतात त्याला पर्याय नाही आहे काय. ते का स्वतःहून वाढत नाही का, ते आलेले पैसे का स्वतः खिशात टाकत नाही, ते ते तुमच्यासाठीच वापरतात ना. आज पुरातत्वामध्ये झालं, कुठं गोंधळ झाला, काय झालं, आज ती जी निधी जाते ती कुठून जाते? आपल्याच पैशांत जाते किंवा त्यांच्या पैशांत जाते. ही एक्स्ट्रा कुठून येत नाही आहे ती.
बरोबर.
ह्या लोकांनी तो विचार केला पाहिजे की 20 रुपये पेट्रोल वाढलं म्हणजे 20 रुपये प्रत्येकीने वाढवल्यानंतर जो जमा होणारा निधी तो आपल्यासाठीच वापरला जातो ना. उदाहरणार्थ कुठं सुनामी झाली, पूर झालं, बिल्डिंग कोसळली किंवा कुठे काही दुष्काळ झाला, यासाठी ती वापरली जाते ना.
बरोबर.
नाही आपण तो गैरसमज ती माझ्यापर्यंत पोचली नाही, हा गैरसमज नाही आहे ना. तो नकळत पोचत असेल म्हणून आपल्या लक्षात येत नाही ती.
बरोबर.
या गोष्टीला त्यांनी प्राधान्य दिलंच पाहिजे. आपण
400 पारचा नारा दिलाय भाजपने.
जातील का?
व्हायला पाहिजे. त्यासाठी माझ्यापासून सुरुवात जर केली तर प्रत्येकाने हा प्रयत्न केला तर व्हायलाच पाहिजे ना.
मोहोळ
का हो?
चांगलं आहे, भाजपचं काम चांगलं आहे.
बरं.
कधी भेट झाली त्यांची, कसं काय?
नाही अजून.
बरं, काय त्यांनी कामं केलेत काय माहिती आहे महापौर असताना कोरोना काळामध्ये वगैरे?
भरपूर कामं केलेले आहेत, लोकांना भरपूर मदत केलेली.
बरं, काय वाटतं मग देशात कोणाची सत्ता येईल?
भाजप.
का हो?
कारण का आतापर्यंत 14 सालपासून अगदी व्यवस्थित कामं चाललेली आहेत. मग गोरगरिबांसाठी BJP छान आहे.
बरं, काही योजनांचे फायदा भेटलाय तुम्हाला?
भरपूर.
कुठल्या?
म्हणजे मी स्वतः बचत गट चालवते, त्या माध्यमातून भरपूर लोकांना, मुलांना, महिलांना, विधवा महिलांना भरपूर मदत मी स्वतः करते.
बरं.
म्हणजे तिथपर्यंत पोहोचवते, त्यांना मिळाले पण पैसे
भाजप सरकारच्या मध्ये. बरं.
शिवाय कर्ज पण जे दिलेलं आहे 10,000 20,000, आता 20,000चं चालू आहे 18 महिन्यांसाठी, ते पण व्याजदर कमी आहे. म्हणजे सुविधा सगळ्या चांगल्या आहेत भाजपच्या.
अच्छा.
म्हणजे गरिबांसाठी चांगले आहेत.
बरं, आता बोललं जातं की गॅस महाग झालाय, महागाई आहे, त्याचा काय फरक पडत नाही का?
नाही नाही.
का हो?
काय आता मग सगळीकडे चाललंयच ते जे आहे तेच, त्यामुळं काय त्यांनी केलेलं नाही आहे ते. पेट्रोलच महाग झाले, त्यामुळं सगळंच महाग झाले.
बरं.
खास पेट्रोलमुळं सगळ्या वस्तूंच्या भाव वाढलेत.
पण त्याचा सरकारवर काय परिणाम होईल असं वाटत नाही?
नाही वाटत.
का हो?
कारण का पेट्रोल बाहेर देशातून येतं आहे, आपल्या इथं नाही ना.